मित्रांनो, माझ्या मागं आपण ज्वारीचं डोलणारं पीक बघत आहात. हे पीक कसं सुंदर आणि बहरलेलं आपण पाहत आहे. ही ज्वारी सध्या हुरडा अवस्थेत आहे, त्यामुळे हुरडा पार्टीचे रसिक सुद्धा येथे घुटमळताना आपल्याला दिसतात. एवढेच नाही तर या पिकांवर चिमण्या, बोरड्या, होले असे विविध पक्षी देखील दाणे टिपण्यासाठी येत असतात. ह्या पक्ष्यांची येण्याची वेळ सकाळी असल्यामुळे, म्हणजे पहाटेच्या वेळेस असल्यामुळे त्यांच्या किलबिलाटाने आजूबाजूच्या लोकांना सकाळी लवकर जाग येते. त्यांना कृत्रिम अलारामाची गरज पडत नाही. आपण पाहू शकता, ज्वारीचे पीक भरपूर आल्याने shetkari देखील सुखावला आहे. ही डोलणारी ज्वारीची पिके पाहिली की वाटतं ज्वारीच्या पिकाने चांगले उत्पादन दिले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फायदा नक्कीच होणार आहे. ज्वारीचे उत्पादन चांगले असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाला कदाचित योग्य मोबदला मिळू शकतो आणि त्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारू शकते. हे ज्वारीचं पीक भरपूर असल्याने शेतकऱ्यांना अधिकचे दाणे मिळणार आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात देखील वाढ होईल आणि त्यांना आर्थिक दृष्टिकोनातून मदत होईल अशी आशा आहे. पीक चांगले असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान आणि आनंदाची भावना देखील आहे आणि पीक चांगले आल्यानंतर त्या भावना प्रत्येक शेतकऱ्यामध्ये असतातच, कारण अधिक उत्पन्नामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या कुटुंबासाठी अधिक चांगले जीवनमान देता येते. सोबतच आर्थिक स्थिरता आणि समाधान त्यांना मिळू शकते. मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या सगळ्या ग्रुपवर शेअर नक्की करा. सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.